नमस्कार मित्रांनो, Krushi Bhushanमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला दाखवणार आहे kandyawar Tan-Nashak कोणते मारायचे. मित्रांनो, आपला कांदा आहे, आज त्याला 20 दिवस झालेले आहेत. 20 दिवसानंतर आपल्या कांद्यामध्ये हे असे तण झालेले आहे, बघू शकता आपण. हे बघा, मित्रांनो, तणनाशक मारण्याआधी कांद्याला पाणी भरणे गरजेचे असते. कांद्याला पाणी दिल्यानंतर जेव्हा कांदा असा ओलसर असतो तेव्हाच तणनाशक हे मारायचे असते. हे बघा, हे कांद्यात अशा प्रकारचे तण आहे. आपण आता याच्यामध्ये आदामा कंपनीचं एजिल, हे बघा, आदामा कंपनीचं एजिल हे एका पंपासाठी 25 ml वापरणार आहेत. आणि एक गॅलिगन आहे, आदामा कंपनीचं जे, हे गॅलिगन आपण 10 मिली वापरणार आहे एका पंपासाठी. हे बघा, अशा प्रकारे आपल्या कांद्यामध्ये तण आहे. आता मी तुम्हाला 2 दिवसानंतर तणनाशक फवारणी झाल्यानंतर या कांद्यात तण एजिल व गॅलिगनने कसे जाते ते दाखवेल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण Krushi Bhushan पाहत राहावे. हे बघा मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये मी दाखवेल तुम्हाला की एजिल आणि गॅलिगनने तण कसे जळालेले ते. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.